नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आहे मंगळवार आणि काल गेले होते, तुम्हाला सांगितलं होतं की तुळजापूरला येडेश्वरीला गेले होते. तर तुळजापूरची मूर्ती होती आपल्याकडं. येडेश्वरी आईसाहेबांचा आज आपल्या देवघरामध्ये स्थापना केलेली आहे. तर बघू शकताय, येडेश्वरी आईसाहेबांची मूर्ती माझ्याकडे नव्हती. तर आता येडेश्वरीला गेल्यानंतर येडेश्वरी आईसाहेबांची मूर्ती आणलेली आहे. येडेश्वरी साक्षात येडेश्वरी आईसाहेब आपल्या देवघरामध्ये आता स्थापन झालेले आहेत बघा. आणि तर आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. आपल्या कुठलीही मूर्ती असो, येडेश्वरी आईसाहेबांची असो किंवा तुळजाभवानी आईसाहेबांची असो, तर मूर्तीची स्थापना कशा प्रकारे केली जाते हे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मूर्तीला अभिषेक कसा घालावा, मूर्तीला अभिषेक घालत असताना कुठला मंत्र म्हणावा. येडेश्वरी आईसाहेबांची स्थापना करण्या अगोदर तुम्हाला मी त्यांची थोडीशी कथा आहे जी मला माहिती आहे ती तुम्हाला सांगते. तर हे गाव आहे येरमाळा किंवा येडशीसुद्धा म्हणतात. येडशी आणि येरमाळा हे दोन्ही गावं शेजारी शेजारी आहे. त्याच्या शिवावरती हे मंदिर आहे, येडशी आणि येरमाळा इथे. तर बघा, हे खूप मोठ्या डोंगरावरती छान आणि सुंदर मंदिर आहे. पायऱ्यासुद्धा खूप आहेत. अगदी चढता चढता खरंच हुरूप पण येतो आणि दमसुद्धा लागतो. तर हे असं खूप मोठं दंडकारण्य आहे आणि तिथं येडेश्वरी आईसाहेबांचं मंदिर आहे. हे येतं गाव आहे येरमाळा, कळंब तालुका आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये हे मोठं असं छान सुंदर मंदिर आहे. आता ही आईसाहेब येडेश्वरी आईसाहेब इथं कशी प्रकट झाली हे थोडंसं मी थोडक्यात सांगते. भगवान विष्णूचा सातवा अवतार म्हणजे श्रीरामाचा अवतार. तर मनुष्य अवतार होता श्रीरामाचा. त्यावेळेस सीतेचं हरण झालं होतं, रावणाने सीतेला पळवलं होतं. तर ह्या अरण्यातच प्रभू श्रीराम जे आहेत ते इकडं तिकडं सैरावैरा पळत होते आणि सीतेला शोधत होते. त्यावेळेस पार्वतीच्या मनात आलं, पार्वतीने शंकराला विचारलं की राम तर खूप हे अस्ताव्यस्त झालेले आहेत, तर मी सीता बनून जाऊ का? भगवान शंकर म्हणाले होते, अगं तो विष्णूचा अवतार आहे, तू जाऊ नकोस, तुला श्रीराम हे ओळखणारच, तू फसवू शकणार नाही. तरीसुद्धा पार्वतीने ऐकलं नाही आणि प्रभू श्रीरामाच्या समोर सीतेचं रूप घेऊन गेल्या. त्यावेळेस श्रीरामाने लगेच पार्वतीला ओळखलं आणि पार्वतीला अशी हाक मारली, आई तू येडी आहेस का गं? तर त्यावेळेस पार्वतीला खूप असा क्रोध आला होता आणि त्यावेळेस पार्वती माता जी आहे तिथं अशी खूप खूप म्हणजे क्रोधात आली आणि आई तू वेडी आहेस का असं म्हणून त्या डोंगरावरती पार्वतीचा अवतार म्हणजेच तुळजाभवानी आईसाहेबांची धाकटी बहीण येडेश्वरी किंवा येडूसरीसुद्धा म्हणतात, ती तिथं प्रकट झाली. आणि तिथल्याच म्हणजे येरमाळा गावच्याच पाटलाने येडेश्वरीचं तिथं नंतर त्यांचं सगळं हे करून तिथं मंदिर बांधलेलं आहे. अजूनसुद्धा त्या पाटलांना मान आहे मंदिराची पूजा करायचा. तर बघा, ज्यावेळेस आपण तुळजापूरला जातो तर आवर्जून न चुकता आपल्याला येडेश्वरीला जायचं असतं, नाहीतर येडेश्वरी खूप रागावते आणि खूप तिला राग येतो, प्रचंड रागाची आणि प्रचंड प्रेमळ असणारी ही आपली येडूसरी देवी जी आहे ती आहे तुळजाभवानी आईसाहेबांची धाकटी बहीण येडेश्वरी आईसाहेब. तर खरंच जेवढी रागाची आहे तेवढी प्रेमाची सुद्धा आहे आणि खरंच नवसाला पावणारी अशी ही येडेश्वरी आईसाहेब. तर बघा, आम्हाला तर तुळजाभवानी आईसाहेब आहेत, येडेश्वरी आईसाहेब आहेत, त्याच्यामुळे आम्ही तुळजापूरला जातो, येडेश्वरी आईसाहेबांना जातो. तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते, ज्यावेळेस आपण तुळजापूरला जाऊ त्यावेळेस मात्र येडेश्वरी आईसाहेबांचं दर्शन घ्यायला विसरायचं नाही, नाहीतर त्यांच्या क्रोधाला सामोरं जावं लागेल तुम्हाला. खूप म्हणजे खूप रागाची आणि खरंच सत्वाची आणि नवसाला पावणारी आई येडेश्वरी खरंच साक्षात आज माझ्या देवघरामध्ये त्याची स्थापना आहे आणि खरंच मला विश्वाससुद्धा बसत नाही. माझ्याकडून खरंच खूप मोठी चूक झाली होती. ज्यावेळेस मी तुळजाभवानी आईसाहेबांची मूर्ती आणली होती त्याच वेळेस मी येडेश्वरी आईसाहेबांची मूर्ती आणायची विसरली होती आणि खरंच त्याच्यामुळे मला थोडीशी प्रचितीसुद्धा आली आणि त्यानंतर परत मी आत्ता ज्यावेळेस गेले त्यावेळेस मी येडेश्वरी आईसाहेबांची मूर्ती घेऊन आलेली आहे. तर आता चला तर मूर्तीला अभिषेक आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आपल्या मंदिरामध्ये साक्षात आपल्या आईसाहेब आपल्या देवघरामध्ये आलेले आहेत, आपल्या घरामध्ये आलेले आहेत. तर आपल्याला आता भरभरून सुख समाधान लागणार आहे आणि खरंच त्यांचं सत्व, त्यांचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल तर कितीही कुठलाही कोणीही असो त्रास देणारा, त्या त्रासापासून आपण खरंच मुक्त होतो. कारण आपल्याला त्रास देणाऱ्याला येडेश्वरी आईसाहेब बघून घेत असते. त्याच्यामुळे आपल्याला वेगळं काहीच करायची गरज नाही लागत. आपला त्रास, आपला जो काही आपल्यावर कुणा शत्रूंची कोणाची जरी नजर असली तरी त्यांचं जे काय करायचं आहे ती येडेश्वरी आईसाहेब करून घेतात. येडेश्वरी आईसाहेब भक्तांसाठी खूप प्रेमळ आहे आणि भक्तांना त्रास देणाऱ्यांसाठी खूप कडक आहे. तर चला तर आता अभिषेकाला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण जिथून मूर्ती घेतो तिथंच मूर्तीची पूजा करायची. पूजा करायची म्हणजे तिला हळदीचा मान आहे. पहिल्यांदा हळद लावायची, नंतर कुंकू लावायचं. त्यांच्याकडून एक एक चमचा जे आपण मूर्ती घेतो त्या बॅगमध्ये एक एक चमचा हळदी कुंकू टाकायचा आणि त्यामध्ये मूर्ती ठेवून मूर्ती घरी आणायची. मूर्ती घरी आणल्यानंतर मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालायचा. थोडंसं कोमट पाणी करायचं. आधी कोमट पाण्याने अभिषेक घालायचा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा, त्यानंतर परत हळदी कुंकवाच्या पाण्याने अभिषेक घालायचा. हळदी कुंकवाचं पाणीसुद्धा आवर्जून करायचं. हळदी कुंकवाचं खूप आवड आहे आपल्या आईसाहेबांना. तुळजाभवानी आईसाहेब असतील, येडेश्वरी आईसाहेब असतील तर त्यांना हळदी कुंकवाचा मान आहे. त्याच्यामुळे हळदी आणि कुंकवाने अवश्य अभिषेक घालायचा. कोरडं घालू शकता, पाण्याने घालू शकता. त्यानंतर छान अशी आईसाहेबांना हळदीचा मळवट भरायचा, त्याच्यावरती मस्त असं कुंकाचा टिळा लावायचा. मळवट बघा मी कसा भरलेला आहे. अगोदर चंदनाचा लेप लावून घेतला आणि त्याच्यावरती मी हळद लावून घेतली आणि त्यानंतर कुंकवाचं एक मधल्या बोटाने आपलं ह्याने कुंकू लावलं. आणि दोघी बहिणी बहिणी आता शेजारी एकाच देवघरामध्ये बसणार आहेत बघा माझ्या. तर शेजारी शेजारी आईसाहेब आणि येडेश्वरी आईसाहेब, तुळजाभवानी आईसाहेब आपल्या देवघरामध्ये विराजमान झालेले आहेत. तर बघू शकताय देवघराची खरंच खूप शोभा वाढली. एकच अशी मूर्ती राहिली होती, ती आपल्या देवघरामध्ये येईन आणि त्याच्यासाठी सुद्धा मला खूप परीक्षा द्यावी लागली. तेव्हा आईसाहेब आलेले आहेत. म्हणून तर म्हणते ना की आईसाहेब खूप रागाचे आहेत. जेवढ्या प्रेमळ आहेत तेवढ्याच रागाच्या सुद्धा आहेत. तर अशा पद्धतीनं मूर्तीला अभिषेक केला आणि आईसाहेबांची मूर्ती मंदिरामध्ये विराजमान केली. त्यानंतर गोडाचा नैवेद्य केला. पुरणपोळीचा नैवेद्य, कशाचाही नैवेद्य आईसाहेब प्रेमाने स्वीकारतात. गोड शिरा करा, मी शिरा केला होता आणि आता पुरणपोळीचा नैवेद्य, गोडाचा शिराचा नैवेद्य तुम्ही काहीही करू शकता. तुम्ही अगदी साधा सिंपल भाजी भाकरीचा जरी नैवेद्य दाखवला तर आईसाहेब प्रेमाने आणि आनंदाने धपाट्याचा नैवेद्य असो, कुठलाही नैवेद्य दाखवा तुम्ही, आईसाहेब आपला आनंदाने स्वीकारतात. फक्त त्यांची भोळ्या भावाने सेवा केली की आपल्याला कधीच आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही. आता अभिषेक वगैरे करून घेतला मूर्ती देवघरामध्ये स्थापन केली. मुलांच्या हातून थोडासा अभिषेक करून घेतला आणि त्यानंतर मग घराबाराला, लेकराबाळांना, सगळ्यांना भरपूर सुख, चांगली बुद्धी, चांगलं निरोगी आरोग्य हे सगळं मागितलं आणि त्यानंतर पूजा हे केली. त्यानंतर आरती वगैरे करून घेतली. आरती खूप महत्त्वाची आहे. कुठलीही पूजा केली की आपल्याला आरतीही करायची असते. तर आता आईसाहेबांची आरती तर येत नाही, दुर्गे दुर्घट भारी हीच आरती म्हटली. आधी गणपती बाप्पाची आरती केली, त्यानंतर आईसाहेबांची आरती केली. तर अशा पद्धतीनं मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली. आता तुम्ही म्हणाल अचानक असं तुळजापूरला आणि येडेश्वरीला कशी काय चक्कर झाली किंवा कसं जाणं झालं. त्याचे खरंच बघा, आपल्याला आपल्याकडून काही जर चुकलं असेल तर त्याचे आपल्याला पावलोपावली संकेत येतात आणि ते संकेत आपल्याला ओळखता आले पाहिजे. तर मी गेनमाळीचा कार्यक्रम केला, आई तुळजाभवानी आईसाहेबांची मूर्ती आणली. त्यावेळेस मी परडी आणली होती. त्याच वेळेस येडेश्वरीला पण गेलो, पण तिथून मूर्ती घ्यायचं विसरलो आणि माळसुद्धा आणायची राहिली होती बरं. ज्यावेळेस गुरूंनी माळ घातली माझ्या गळ्यामध्ये तुळजाभवानी आईसाहेबांची, पण त्यावेळेस मात्र कार्यक्रम ज्यावेळेस आपण गेनमाळीचा केला त्यावेळेस कार्यक्रमात येडेश्वरी आईसाहेबसुद्धा आल्या. म्हणजे येडेश्वरी आईसाहेब, तुळजाभवानी आईसाहेब आल्यानंतर येडेश्वरी आईसाहेबांचंसुद्धा वारं येतं. ते हे मलाही माहिती नव्हतं, मीही त्याच्यासाठी नवीनच होते, त्याच्यामुळे मला पण बाकीच्या गोष्टी काही माहिती नव्हत्या. त्याच्यामुळे तुळजाभवानी आईसाहेबांचं वारं आल्यानंतर येडेश्वरी आईसाहेबांचं वारं हे आपोआपच येतं आणि ते आलं. त्यावेळेस येडेश्वरी आईसाहेब म्हणाल्या मला मान दिला नाही आणि तिथंच आमचं थोडंसं चुकलं होतं. खरं तर चुकलंच म्हणजे खूप चुकलं. आईसाहेबांनी खरंच माफीसुद्धा दिली आणि जे काय आहे आपण चुकलेलं, जे आमच्याकडून चुकलं त्याची आम्ही क्षमा याचना केली, आईसाहेबांची माफी मागितली. आणि कार्यक्रमाचा मी व्हिडिओ टाकला आहे, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं होतं की आईसाहेब रागावल्यावर काय होतं. तर खरंच आईसाहेबांची खूप विनवणी केली तेव्हा त्या आल्या आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला तुम्ही विसरला आणि मग त्यानंतर काय त्यांचं जे आहे ते आम्ही करायचं ठरवलं. त्यानंतर मग आमच्या गुरुनी सोळावीला येताना माळसुद्धा आणली आणि ती माळ आई येडेश्वरीची सुद्धा आणली, त्यावेळेस घातली. पण ज्यावेळेस आम्ही मग मी बोलले होते माझ्या मनातच की येडेश्वरी आईसाहेब ज्यावेळेस मी तुमच्याकडे येईल त्यावेळेस मी मात्र तुमची मूर्ती म्हणजे साक्षात तुम्हाला मी घरी घेऊनच येईल. तर असं मी एक थोडंसं मनामध्येही केलं होतं, पण जायला खूप उशीर झाला. आणि मी म्हणते ना की आईसाहेबांचं बोलवणं आल्याशिवाय आपण तिथंपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यांचं मनापासून त्यांचं बोलवणं आलं पाहिजे तेव्हा आपण जातो. मग खूप दिवस असे लोटले, जवळपास 3 महिने लोटले. 3 महिने लोटल्यानंतर एक दिवशी स्वप्नात आंब्याचं झाड आलं होतं आणि आंब्याचं झाड आलं म्हणजे आईचा डोंगर आणि आंब्याचं झाड दिसलं स्वप्नामध्ये. तर तो खरंच म्हणून तर म्हणते मी की साक्षात आपल्याला पावलोपावली संकेत देते आई, आपल्याला फक्त ओळखता आलं पाहिजे. आंब्याचं झाड आणि डोंगर दिसला त्यावेळेसच मात्र लगेच दुसऱ्याच दिवशी ठरवलं.
आईसाहेबांच्या भेटीला आपल्याला जायचं आहे. आणि लगेच मग त्यानंतर गौरी गणपतीचा सण आला मध्ये, त्याच्यामुळे गौरी गणपतीचा सण होऊ दिला. आणि गौरी विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी आम्ही येडेश्वरीला गेलो. म्हणजे अगोदर तुळजापूरला गेलो, म्हटलं नको परत एकतर अगोदरच आपल्याकडून काही काही चुका होत राहतात, त्याच्यामुळे आईसाहेबांना आधी तुळजापूरला गेलो, त्याचबरोबर लगेच तिथून आपलं येडेश्वरीला गेलो. तुळजापूरपासून येरमाळा 55 किलोमीटर आहे, त्याच्यामुळे दोन्हीकडं पण दर्शन घेतलं व्यवस्थित. असं चुकलं होतं काय जे चुकलं होतं त्याची क्षमासुद्धा मागितली, आईचं बोलवणं आलं होतं आणि गेलेसुद्धा. छान सुंदर दर्शन झालं, मन प्रसन्न झालं. आणि खरंच त्या दिवशीपासून आल्यापासून इतकं भरभरून म्हणजे इतकं प्रसन्न वाटतंय, खरंच कुठली तरी एक अंगामध्ये शक्ती आणि कुठली तरी एक पावर घेऊन आले असं वाटतंय. आणि खरंच म्हणून तर म्हणते की नेहमी आपल्याला लोक ह्या गोष्टीचे हे करतात, म्हणजे खरं वाटत नाही, पण मला मी माझ्या स्वतःच्या सोबत घडलेला अनुभव मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. खराखुरा आत्ताच झालेला हे अनुभव आहे. स्वप्नात डोंगर दिसला, आंब्याचं झाड दिसलं, म्हणजे साक्षात आईसाहेबांचं बोलवणं आलं होतं. त्याच्यामुळे लगेच जायचं ठरवलं आणि सण झाला की लगेच गेलो, छान दर्शनसुद्धा झालं. आणि बघू आता जाणं तर होतंच. आता दसऱ्यामध्ये खूप गर्दी असते, पण दसरा झाल्यानंतर दिवाळीच्या आणि दसऱ्याच्या पौर्णिमेच्या मधला जो पिरियड असतो त्या पिरियडमध्ये एकदा जाऊन यायचं, छान असं दर्शन होतं. आणि असं काही आपल्याला बंधन नाही, आपण कधीही जाऊ शकतो. आपल्या मनामध्ये आलं, आईसाहेबांचं बोलवणं आलं की आपण उठलो आणि निघालो. तर अशी साध्या सोप्या पद्धतीने येडेश्वरी आईसाहेबांची देवघरामध्ये स्थापना घरच्या घरी केली. आता झालेली आहे आरती वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आई राजा उदे उदे, तुळजाभवानी आईसाहेबांचा उदे उदे, येडेश्वरी आईसाहेबांचा उदे उदे, आई राजा उदे उदे.